लोकसभा निवडणुकीत मतदानासाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सोमवारी दिसून आला. पाथर्डी तालुक्यातील करंजी, चिचोंडी, शिराळ, कोल्हार, मिरी, तिसगाव, जवखेडसह लोसर, खांडगाव, दगडवाडी, भोसे, वैजूबाभळगाव, जोडमोहोस, देवराई, घाटशिरस, सातवड अशा अनेक छोट्या मोठ्या गावामध्ये देखील मतदान करण्यासाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. सोमवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत मतदार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रात दिसून आले. त्यानंतर दुपारी तीनच्या नंतर मात्र पुन्हा एकदा मतदान करण्यासाठी महिला पुरुषांची मोठी गर्दी मतदान केंद्रात झाल्याचे दिसून आले. सायंकाळी सात वाजेपर्यंत तिसगाव सारख्या ठिकाणी मतदार मतदान करण्यासाठी रांगेत उभे होते. एकंदरीत महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून पुन्हा एकदा कमळ फुलेल आणि सुजय विखे खासदार होतील असा विश्वास व्यक्त करत होते. तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून यावेळेस तुतारीच वाजणार आणि आमदार निलेश लंके खासदार होणार असा विश्वास व्यक्त करण्यात येत होता. दोन्ही गटाकडून गुलाल आमचाच अशा शब्दात विजयाची खात्री दिली जात होती. ग्रामीण भागामध्ये उन्हाची तीव्रता असताना देखील कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यासाठी सकाळपासूनच मोठी तयारी केली होती. तालुका प्रशासनाने देखील मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सोमवारी झालेल्या मतदानाप्रसंगी कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. तिसगाव, कामत शिंगवे, जवखेडे, चिचोंडी अशा अनेक गावांमध्ये मतदानाचा टक्का प्रामुख्याने वाढून राहिला. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांची मात्र मोठी प्रतिष्ठा आपणाला लागल्याचे दिसून आले. महायुतीसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सकाळपासूनच मतदान केंद्र परिसरामध्ये मतदारांचे स्वागत करण्यासाठी ठाण मांडून उभे होते. तिसगाव, मिरी, जवखेडे या ठिकाणी अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीप्रमाणे मतदारांनी अक्षरशः लांबलचक रांगा मतदान केंद्राजवळ लावल्या होत्या. त्यामुळे मतदान करण्याचा हा उत्सव सर्वच गावांमध्ये शांततेत साजरा करण्यात आला. प्रशासनाने आवाहन केल्याप्रमाणे बहुतांश सर्वच गावांमध्ये मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यामुळे मतदानाची टक्केवारी देखील वाढली. अनेक गावांमध्ये साठ टक्केहून अधिक मतदान झाले आहे, तर काही गावांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत मतदानाची आकडेवारी वाढली आहे. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे तिसगाव, मिरी, करंजी सारख्या गावामध्ये ठाण मांडून होते. तिसगाव या ठिकाणी मतदारांनी मतदान केंद्राबाहेर लांबलचक रांगा केल्या होत्या. मोठी गर्दी या ठिकाणी असल्यामुळे मतदान प्रक्रिया पार पडण्यास वेळ लागत होता. बराच वेळ उभे राहिल्यानंतर मतदारांनी मतदान केंद्राच्या दारातच बैठक मारली आणि उशिरा का होईना मतदानाचा हक्क बजावलाच. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव, मिरी.
आज आमच्या गावामध्ये कामत शिंगवे गावामध्ये मतदानाचा एवढा मोठा प्रतिसाद आहे का खासदार सुजयदादा विखे यांना मतदान करण्यासाठी मिरीगणामध्ये जेवढं मिरीगणामध्ये जेवढे मतदानाची टक्केवारी होईल त्यामध्ये कामत शिंगवे गाव हे एक नंबरला राहील. ऐंशी टक्केच्या वरसुद्धा ह्या गावाची मतदानाची टक्केवारी जाऊ शकते आणि त्या ऐंशी टक्के जे मतदान होईल त्याच्यातलं जवळजवळ सत्तर बहात्तर पंच्याहत्तर टक्के मतदान खासदार सुजयदादा विखे यांना होईल असं <clears throat> म्हणजे एकदम लोकांच्या उत्स्फूर्त होण्या असं स्पष्ट जाणवत आहे. त्यामुळे मिरीगणामध्ये किंवा पाथर्डी तालुक्यामध्ये सगळ्यात जादा टक्केवारीचं जर गाव कोणतं असेल तर ते कामत शिंगवे असेल असं मी नम्रपणे जाहीर सांगतो.
पुन्हा एकदा खासदार सुजयदादा विखे भरघोस मतांनी पाय मा पहिल्या वेळेसपेक्षा सुद्धा जास्त मतांनी सुजयदादा विखे खासदार होतील.
आज सकाळपासूनच मतदान सुरू झाल्यापासून मिरीतील मतदान रा राजांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी गर्दी करून मतदान केलेले आहे. निश्चित या परिसरातील सु खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या कामावर विश्वास ठेवून आणि मा भारतीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामावर विश्वास ठेवून समा सर्व मतदारांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चित मोठ्या मताधिक्याने सुजयदादा निवडून येतील आम्हाला निश्चित खात्री आहे.
आज तेरा मे, आज अहिल्यानगर दक्षिण लोकसभा लोकसभेची निवडणूक आज पार पडत आहे. आमच्या गावात कामत शिंगवे येथे ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे जवळजवळ, अजूनही म्हणजे होणार आहे. पूर्ण मतदारसंघात निलेश लंके साहेब यांना भरपूर मत आहे, सगळीकडे टक्केवारी भरपूर आहे, ते शंभर टक्के विजय होणार आहे. ते आम्ही सर्वांनी खूप प्रयत्न केले, आज सगळे कार्यकर्ते आम्ही सगळे दिवसभर इथे आहोत, त्याच्यामुळे निलेश लंके साहेब यांचा विजय निश्चित आहे.
मी एकनाथ झाडे, शिवसेना उद्धव ठाकरे गट, महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके साहेब हे सर्वसामान्य गोरगरिबाच्या कुटुंबातले आहेत. एकदम त्यांचे वडील शिक्षक होते, एकदम सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे, एकदम सर्वसामान्य. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती विरुद्ध अशी आहे. त्याच्यामुळं इथं आ कालच्यापासून आम्ही पाहतो आमच्या गावात काय चाललंय. कालच्यापासून कमीत कमी चाळीस ते पन्नास लाख आमच्या गावात वाटले. हो, आता मतदानावर काय परिणाम होतील, शिवसैनिक काय करतात, राष्ट्रवादीवाले काय करतात, पण आम्हाला एकच एकच माहिती आहे, इथं तुतारी म्हणजे तुतारीच वाजत असते आमच्या गावात.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या मतदानाच्या निमित्ताने आमच्या मिरी गाव येथे जे मतदान चालू आहे त्यामध्ये आज मितीला तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेशजी लंके यांना समर्थन हे मोठ्या प्रमाणात मिळत आहे. आजच्या या मतदानावरून असं स्पष्ट दिसतंय की आजची लढाई नक्कीच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. विरोधकांनी वारेमाप पैशाचा वापर केला आहे, पण चालू असलेल्या मतदानावरून असं दिसून येत आहे की जनता या मत पैशाच्या याला थारा देणार नाही आणि सर्वसामान्य मतदार हा निलेश लंकेच्या पाठीमागे ठाम असल्याचं आज पुन्हा एकदा दिसून आलं. उद्याच्या जो निकाल होईल त्या निकालामध्ये हे स्पष्ट होईल की ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच होती आणि जनशक्तीचा याच्यात निश्चितच विजय झालेला आपल्याला येण्या येणाऱ्या चार तारखेला दिसून येईल.
पत्रकार मला बरं वाटलं, नाही अन्याय केला तुम्ही. मंडळ आपला आभारी आहे.
आज लोकशाहीचा उत्सव आपण सर्वजण आनंदात साजरे करत आहोत आणि आज हा माझा पहिला वोटिंग आहे. मी फर्स्ट टाईम वोटिंग करत आहे. तर माझे सगळ्यांना निवेदन आहे की आपण सर्वांनी सुद्धा वोटिंग करावं आणि एक लोकशाही राज्य घडवण्यासाठी सगळ्यांनी आपला हातभार लावावा. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या शिराळ बूथवर खूप उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात हा लोकशाहीचा उत्सव पार पडतो आहे. या आमच्या भाजपचे लोकप्रिय उमेदवार सुजयदादा विखे पाटील यांच्या नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आदरणीय खासदाराला भरपूर असा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी जाणवतो आहे आणि आम्हाला नक्की वाटतं आहे का त्यांचा अगदी मागच्याहीपेक्षा जास्त मतांनी विजय होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
सकाळी सात वाजल्यापासून मतदान चालू झाल्यापासून शांततेत मतदान चालू आहे आणि सर्व लोकांनी सहकार्य करायचं बी काम चालू आहे. चांगल्या पद्धतीने मतदान होऊ राहिलं आहे आणि हे चिचोंडी गाव हे खासदार सुजयदादा विखे पाटील, कर्डिले साहेब, मोनिकाताईंच्या हक्काचं गाव असून आणि त्यांच्यावर प्रेम करणारं गाव असून ते जास्तीत जास्त या ठिकाणी कमळाला मतदान करून या ठिकाणी गावात जास्तीत जास्त मतदान होणार आहे. मला खात्री आहे, नुसतं गावाचंच नाही तर अख्खा जिल्ह्याचं मतदान खासदार सुजयदादा विखे पाटील यांना जास्तीत जास्त मतदान पडून दोन ते अडीच लाख मतांनी खासदार साहेब निवडून येणार आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि अजून बी बरंचसं मतदान होणार आहे. आत्तापर्यंत आपण पन्नास टक्क्याला गेलेलो आहोत आणि अजून जवळजवळ सहा वाजेपर्यंत अजून मला माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वीस टक्के अजून मतदान वाढणार आहे. जवळजवळ साठ सत्तर मतदान व्हायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे. आम्ही प्रत्येकजणाला फोन करून प्रत्येक कार्यकर्ते बाहेर करून घेऊन मतदान करू राहिलो, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मला खात्री आहे सर्वांच्या सहकार्याने सुजयदादा विखे पाटील दोन ते अडीच लाख मतांनी विजयी निश्चित.
आज नगर दक्षिण मतदारसंघाचे मतदान आहे. त्या मतदान आमच्या खांडगाव गावामध्ये सकाळी सात वाजता सुरू झालेलं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मतदा मतदारांनी मतदाराला म दिलेला आहे. इथून मागचा इथून मागं आपण पाहिलेला आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये एवढा प्रतिसाद भेटत नव्हता, परंतु आजची परिस्थिती पाहिली तर अतिशय उत्स्फूर्तपणे लोक घरातून बाहेर निघले आणि आजही आत्ता तुम्ही त्या मतदान केंद्रात गेले तर आत्ताही एक चाळीस पन्नास लोकांची रांग असेल असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी सुजय विखे आणि निलेश लंके या दोन उमेदवाराची फाईट आहे. तर आम्हाला विश्वास आहे की आमचे सुजय विखे, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी लीड मिळणार आहे. जवळजवळ सत्तर टक्क्यात आम्ही राहू असा आमचा या ठिकाणी विश्वास आहे.
अ, आज अ, मतदानाच्या दिवशी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या मतदानात आत्तापर्यंत साधारण मिरी गावामध्ये अठ्ठेचाळीस टक्क्याच्या आसपास मतदान झालेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी भरभरून असं भाजपला मतदान केलेलं आहे. आदरणीय माजी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी अहोरात्र काम करून सुजयदादा विखे यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी अ, खूप कष्ट घेतले आणि त्याचं फळ किंवा त्याचं जे मोल आहे ते चार तारखेला निश्चितचपणे दिसून येईल निकालामधून.